दिनांक अठरा जून दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन वेल्ह्याच्या हद्दीत आपल्याला एक डेड बॉडी सापडली होती गुंजवणे गावाच्या इथं. त्या डेड बॉडीचा रितसर पंचनामा करून आम्ही एक एडी दाखल केली होती. पोस्टमॉर्टमच्या प्रिलिमिनरी रिपोर्टवरती एकोणीस तारखेला शरीरावर जखम असल्यामुळे आम्ही मर्डरचा एक गुन्हा दाखल केला होता. कलम तीनशे दोन दोनशे एक I P सीचा समावेश त्यामध्ये करण्यात आला होता. त्या डेड बॉडीची ओळख पटली, त्याचं नाव दर्शना दत्तू पवार, वय सव्वीस वर्ष असं निष्पन्न झालं. आणि परिस्थितीजन्य पुरावे आणि काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या सांगण्यावरून ह्या गुन्ह्याचा मुख्य संशयित आरोपी राहुल हंडोरे वय अठ्ठावीस वर्ष हे आहेत असं निष्पन्न झालं. राहुल हा सापडत नव्हता, कोणाशीही कॉन्टॅक्टमध्ये नव्हतं आणि घटना झाल्यापासून तो फरार होता. नाव निष्पन्न झाल्यानंतर आपण आपल्या एल सी बीचे आणि पोलीस स्टेशनचे वेगवेगळे पथक बनवलेत आणि शेवटी त्याला काल रात्री उशिरा मुंबईवरून अंधेरी रेल्वे स्टेशनवरून त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे, त्याला अटक करण्यात आलेले आहे, त्यांना गुन्ह्याची कबुली पण दिलेली आहे. या गुन्ह्याचा पुढचा तपास S D P O Haveli हे करीत आहे. ह्यांनी हा गुन्हा नेमका कसा केला, पूर्ण सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स काय होते, याच्या पाठीमागचा हेतू काय होता, मोटिव्ह काय होतं, हे सगळ्या गोष्टी इंट्रोगेशनमध्ये क्लिअर होईल. आज ह्या आरोपीला आम्ही माननीय न्यायालयाच्या समोर हजर करणार आणि पोलीस कस्टडीची मागणी करणार. पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर ह्याच्या डिटेल्ड इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गुन्ह्याचे बाकीचे फॅक्ट्स समोर येणार आहेत.
सर, खून का केला? खून का केला?
जसं मी तुम्हाला आता सांगितलं की नेमकं डिटेल्ड इंट्रोगेशन करायची वेळ आम्हाला अजून मिळालेली नाही आहे, पण प्रायमा फेसी जे आम्हाला वाटते की त्यांनी ह्याला लग्नास नकार दिला होता आणि त्यामुळे ह्यांनी ह्या ह्यांची खूप जुनी ओळख आहे, पाच सहा वर्षापासून, लहानपणापासून यांची ओळख आहे इनफॅक्ट, आणि ह्याला लग्न करायचा होता त्या मुलीबरोबर, त्यांनी नकार दिला म्हणून हा गुन्हा करण्यात आलेला आहे असा प्राथमिक माहिती आहे. पण डिटेल्ड इंट्रोगेशनमध्ये आणखीन काही फॅक्ट समोर येऊ शकतात. ते एकदा डिटेल इंट्रोगेशन झाला, नवीन काही समोर आला तर आम्ही तुमच्याबरोबर शेअर करू.
हे कधीपासून असोसिएट आहेत?
एक एक एक
कधीपासून असोसिएट होते एकमेकांबरोबर किंवा?
एक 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 करू. हां, आरोपीचा बॅकग्राऊंड असा आहे की आरोपी पण एम पी एस सीची तयारी करत होता आणि पुण्यात गेल्या काही वर्षापासून पार्ट टाईम जॉब्स करून एम पी एस सीचे परीक्षा पण दिले त्यांनी. सध्या तो फूड डिलिव्हरी सर्व्हिसेसच्या वेगवेगळ्या फूड डिलिव्हरी सर्व्हिसेसचा पार्ट टाईम जॉब करून एका रूममध्ये राहत होता आणि एम पी एस सीची परीक्षा देत होता. यांची ओळख जसं मी सांगितलं लहानपणीपासून ओळख आहे. मुलीचा मामाचं घर आणि आरोपीचं घर हे समोर समोर असल्यामुळे लहानपणीपासून यांची ओळख आहे.
प्रेम संबंध होते का त्यात काही? त्यांच्या आधी काही प्रेम संबंध होते, नंतर डिस्प्यूट झालं आणि पुन्हा आता पोस्ट काढल्यानंतर त्यांनी लग्नाचे प्रपोजल दिलं, असं काही आहे का?
ते आता सध्या नाही सांगता येणार मला, पण ह्यांची ओळख होती आधीपासून एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. पण नेमकं प्रेम प्रकरण होतं नाही होतं हे सगळ्या डिटेल्ड इंट्रोगेशन नंतरच क्लिअर होईल. नाही, नातेवाईक नाही आहे.
लग्नास दर्शनाने नकार दिला होता का कुटुंबियांनी नकार दिला होता?
नाही, दर्शनाने नकार दिला होता.
सर, फरार झाल्यानंतर हा कुठे कुठे फिरत होता?
आता ह्या ट्रेनने फिरत होता वेगळ्या ठिकाणी, आम्हाला याचं लोकेशन पण येत होता. आता पूर्ण जसं मी सांगितलं पूर्ण इंटरोगेशनमध्ये क्लिअर होईल कुठे कुठे गेला, काय काय गेलं.
कोणत्या कोणत्या राज्यात तो गेला होता आणि कोणाशी संपर्कात होता
आमच्या माहितीप्रमाणे हा जे आतापर्यंत आम्हाला माहिती आली ते वेस्ट बेंगॉलमध्ये गेला होता आणि महाराष्ट्रात पण वेगवेगळ्या ठिकाणी गेला होता. शेवटी अंधेरीवरून याला मुंबईवरून आम्ही अटक केलेली आहे.
घरातल्यांशी संपर्कात होता हा?
घरच्या काही लोकांबरोबर ह्याचे अधूनमधून संपर्क झालेले होते.
त्याच्यासोबत आणखी कुणी होतं असं काही अंदाज की त्यांनी
अजून काही ती माहिती अजून नाही आहे आमच्याकडे. जसं मी सांगितलं ही प्रिलिमिनरी माहिती आता कालच रात्री त्याला पकडलं आहे.
याच्यात काही लव्ह ट्रायंगल वगैरे आहे का?
नाही, अजून तर असं काही
दुसरं कोणीतरी इंटरेस्टेड होतं त्याच्यामुळे ती नाही म्हटली.
अजून तर असं काही नाही आहे समोर. काही असं समोर आला तर मग तुम्हाला सांगण्यात येईल.
प्री प्लॅन होता का मर्डर?
आरोपी अंधेरी कुणाकडे आला होता, तिथे कुठून त्याला पण कशा प्रकारे ताब्यात घेतले, तिथे काय करत होता तो?
नाही, अंधेरी रेल्वे स्टेशनवर होता तो. कदाचित दुसऱ्या ट्रेनचा ट्रेनने पडून जाण्याच्या उद्देशाने किंवा कुठल्याही उद्देशाने ते आला ते नाही, पण रेल्वे स्टेशनवर होता, आम्हाला माहिती मिळाली, आम्ही त्याला अटक केली.
सर, ते
पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये डोक्यावरती मार लागला असं तिथं आलेलं आहे, तर त्याच्यामुळे कशाने मार हातरा झाला?
येस, आता हा तर हा डिटेलमध्ये सांगेल नंतर, पण स्पॉटवरून आपल्याला काही दगड दगडावर खून आहेत आणि प्रिलिमिनरी पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये शरीरावर शार्प वेपनचे पण मार्क्स आहेत. तर कुठल्या
प्री प्लॅन होता मग मर्डर?
वेपनचे
हे ट्रेकिंग साठी म्हणून गेले होते, तर ह्यांनी ठरवून केलं की तिथं दोघांमध्ये डिस्प्यूट झाला आणि त्यामध्ये हे घडलं?
नाही, आता त्यांनी ठरवलं होतं, कधी ठरवलं होतं, तयारी कशी केली होती, सोबत काही वेपन घेऊन गेलं होतं का, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल इंट्रोगेशनमध्येच समोर येईल. आता त्याची मानसिक परिस्थिती त्यावेळेला काय होती ही too early to say that. आम्ही डिटेल इंट्रोगेशनमध्ये आपण बाकी सगळ्या गोष्टी समोर.
वेपनचे काही मार्क्स आहेत असं म्हटले तुम्ही, तर वेपन काही मिळून आलंय त्याच्याकडे किंवा स्पॉटवर मिळालंय?
अजून तर काही नाही वेपन मिळालंय आम्हाला, पण शार्प ऑब्जेक्टचे मार्क्स त्याच्या बॉडीवर आहे हे प्रिलिमिनरी रिपोर्टमध्ये आलेलं आहे. इनफॅक्ट अजून डिटेल्ड पीएमसी रिपोर्ट पण डिटेल्ड येणे बाकी आहे, ते डॉक्टरांनी अजून नाही दिलेले.
सर, हे पावणे
सिक्वेन्स ऑफ इव्हेंट काय होती? म्हणजे ते इथून गेल्यापासून ते मर्डर होईपर्यंत, तो निघून जाईपर्यंत सिक्वेन्स सिक्वेन्स ऑफ इव्हेंट काय?
हां, तर मी सुरुवातीला तोच तुम्हाला सांगितलं की सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स, मोडस हे सगळ्या त्यावेळेला क्लिअर होईल दोन तीन दिवसांनी इंट्रोगेशन केल्यानंतर. आता आम्हाला जे आमच्याकडे जे परिस्थितीजन्य पुरावे आहे त्यामध्ये असं दिसत आहेत की हे सकाळी एक साडेआठच्या जवळपास हे गेले होते वरती, सुरू केलं होतं ट्रेक यांनी, आणि परत येताना हा एकटाच आला, हा आम्हाला दिसतोय समोरच्या पुराव्यांमध्ये. ह्यांनी काय काय केलं ह्या मधल्या कालावधीत हे आता ह्याच्या डिटेल इंट्रोगेशनमध्ये क्लिअर.
वरती कोणी I witness आहे का?
खाली किती वाजता आला तो?
म्हणजे हे घडताना?
वरचा I witness नाही आमच्याकडे, पण आजूबाजूच्या स्पॉटचे I witness आहे आमचे.
सर, त्यांनी रात्रच्या पायथ्याला किती वेळ आले तर किती वेळ एकत्र होते?
खाली किती वाजता आला? खाली किती वाजता आला? सकाळी साडेआठला वर गेला म्हणून सांगितलं.
खाली किती वाजता? पावणे दहाचा टायमिंग आहे, टाइम स्टॅम्प सीसीटीव्ही, पावणे दहा
सकाळीच का?
गेले
सकाळी.
सकाळी किती वाजता सर?
हां, पावणे अकरा, पावणे अकरा, पावणे अकराला परत आलाय तो.
किती वेळ एकत्र होते महाबळेश्वरच्या पायथ्याला? पावणे दहा ते पावणे अकरा.
ना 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 साडेआठ ते पावणे अकरा. नाही, मोटरसायकल मोटरसायकल नाही सीज आहे अजून कोणी.
भेटली का पण मोटरसायकल?
काय म्हणताय?
मोटरसायकल मिळाली का?
नाही ना, मिळाली नाही म्हणजे सीज नाही ना.
Sir, uh, accused has confessed his crime. So that means only love affairs, uh, love affairs behind the murder or anything else?
I just said that prima facie what appears is that the deceased girl disagreed to his marriage proposal and that is why he has murdered the girl. But since we have only uh, got hold of the accused late last night, we haven't had the chance to had a detailed interrogation of the accused. We will produce the accused in front of the Honorable Court and request a police custody remand. Once we get the, get the police custody remand and we do a detailed interrogation, there are a lot of other facts that may come forward and a lot of other evidences also that we are going to gather. Because it is a serious offense, we have given the investigation to the uh, subdivision police officer, Mister Bhausaheb Dole. He will be doing a detailed scientific investigation.
Sir, काही तक्रारी सुद्धा आहेत. अं, जेव्हा बॉडी रिकव्हर केली आहे वरून, अं, तर मुलीचे केस वगैरे तिथेच राहिलेले होते बॉडी आणल्यानंतर सुद्धा. ते फोरेन्सिक एव्हिडन्सेस गोळा केलेले नाहीत असं सुद्धा अं, तक्रारी आहे.
नाही, अशी काही तक्रार आमच्या समोर तर नाही आली आहे, पण काही असेल तर जसं मी आता तुम्हाला सांगितलं की एस डी पी ओ करतायत इन्व्हेस्टिगेशन, जर असं काही कोणाची चूक आढळून आली तर definitely we will take care of it.
म्हणजे कालपर्यंत, परवापर्यंत तिथं केस तिचे तसेच होते पडलेले.
नाही, we will, like I said, आता आमच्याकडे तर अशी काही ऑफिशियल कंप्लेंट नाही आहे. We have done the best that we could have. स्पॉटवरून सगळ्या पंचांना घेऊन जाऊन सगळं आम्ही केलेलं आहे. तरी काही कमी राहिलेली असेल तर we will examine it.
तर तुम्ही कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होता नातेवाईकांच्या मार्फत आरोपीला, जो पळून जात होता?
हे काही आता काही आम्ही आमच्या सगळ्या आरोपींना ट्रेस करण्यासाठी आमच्या परीने जे काही शक्य होतं ते आम्ही सगळं करत होतो, तेवढं मी सांगू शकतो.
सर, हिंदी बताइए, पूरा मामला क्या है और कहाँ पे
हिंदी पाच पथक बनवले होते आमचे, ते वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही तपास करत होतो.
पण कुठे सर त्याच्या शोधासाठी आपण महाराष्ट्राच्या बाहेर कुठे गेलो?
महाराष्ट्राच्या बाहेर नव्हतो गेलो अजून.